एकदा संपत्तीचा देव कुबेरने एका मोठ्या मेजवानीचे आयोजन केले. या मेजवानीला सर्व देवदेवतांना आमंत्रित करण्यात आले होते. गणपती बाप्पाही मेजवानीला आले आणि त्यांनी त्यांचे आवडते मोदक मनसोक्त खाल्ले, ज्यामुळे गणपती बाप्पांचे पोट पूर्णपणे भरले. रात्री उशिरा जेव्हा उत्सव संपला तेव्हा गणपती बाप्पा त्यांचे वाहन मूषकावर बसून कैलास पर्वताकडे परत येत होते. त्या रात्री चंद्र आकाशात त्याच्या पूर्ण तेजाने चमकत होता आणि त्याच्या शीतल चांदण्याने संपूर्ण पृथ्वीला न्हाऊ घालत होता. चंद्राला त्याच्या सौंदर्याचा खूप अभिमान होता. गणपती बाप्पा त्यांच्या मूषकावर हळूहळू जात होते. अचानक रस्त्यावर एक साप दिसला, ज्याला पाहून गणपती बाप्पांचे वाहन मूषक घाबरले आणि त्याचा तोल गेला. यामुळे गणपती बाप्पा जमिनीवर पडले. खाली पडल्याच्या धक्क्यानं गणपती बाप्पांचं पोट फाटले आणि आत असलेले सर्व लाडू व मोदक बाहेर विखुरलं. मात्र यामुळे गणपती बाप्पा थोडेही विचलित झाले नाहीत. गणपती बाप्पांनी शांतपणे सर्व मोदक परत पोटात ठेवले आणि पुन्हा पोट फाटू नये म्हणून त्याच सापानं पोटाभोवती पट्टीसारखे बांधले. आकाशात बसलेला चंद्र हे सर्व पाहत होता. गणपती बाप्पांचे मोठे पोट, त्यांचे पडणे आणि नंतर सापानं पोट बांधणं पाहून चंद्राला हसू आवरता आले नाही. आपल्या सौंदर्याच्या गर्वानं धुंद चंद्रानं मोठ्यानं हसायला सुरुवात केली आणि गणपती बाप्पांची चेष्टा करू लागला. चंद्राचा अहंकार आणि उपहास पाहून गणपती बाप्पांना राग आला. गणपती बाप्पांनी चंद्राकडे पाहिले आणि म्हणाले, अरे चंद्रा, तुला तुझ्या सौंदर्याचा इतका अभिमान आहे की तू इतरांचा आदर करायला विसरला आहेस. मी तुला शाप देतो की तुझे सौंदर्य नष्ट होईल आणि तू प्रकाशहीन होशील. एवढेच नाही तर जो कोणी तुला बघेल त्याच्यावर चोरीचा खोटा आरोप लागेल आणि त्याला अपमानाला सामोरे जावे लागेल. गणपती बाप्पांनी शाप दिल्यावर लगेच चंद्र आकाशात काळा पडला. जगातून चंद्राचा प्रकाश नाहीसा झाला आणि सर्वत्र गडद अंधार पसरला. या अंधाराने सर्व देव आणि मानव दुःखी झाले. चंद्राला त्याच्या चुकीची जाणीव झाली. चंद्राचा सगळा अहंकार नष्ट झाला. मग चंद्र आणि इतर सर्व देवांनी मिळून गणपती बाप्पांचा आश्रय घेतला.
आणि गणपती बाप्पांना तो शाप मागे घेण्यासाठी विनवणी करू लागले. सर्वांचे दुःख पाहून दयाळू गणपती बाप्पांचे मन द्रवले. गणपती बाप्पा म्हणाले, मी माझा शाप पूर्णपणे काढू शकत नाही, पण मी त्यात काही बदल नक्कीच करू शकतो.
मग शापामध्ये बदल करून असे जाहीर करण्यात आले की आतापासून चंद्राला पंधरा दिवस हळूहळू क्षीण व्हावे लागेल, त्याला कृष्ण पक्ष असे म्हटले जाईल आणि पुढील पंधरा दिवस चंद्र पुन्हा त्याचे टप्पे परत मिळवेल, ज्याला शुक्ल पक्ष असे म्हटले जाईल. यामुळे चंद्र महिन्यातून फक्त एकदाच पौर्णिमेच्या रात्री त्याचे पूर्ण सौंदर्य प्राप्त करू शकेल. हे देखील स्पष्ट करण्यात आले की शापाचा सर्वात मोठा परिणाम भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीच्या दिवशी होईल, ज्याला गणेश चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. आणि त्या दिवशी जो कोणी चंद्राला बघेल त्याच्यावर नक्कीच खोटा आरोप लागेल आणि त्याला अपमान सहन करावा लागेल. तेव्हा देवांनी विचारले, हे देवा, जर कोणी त्या दिवशी अनावधानाने चंद्राला पाहिले तर तो या दोषातून कसा मुक्त होऊ शकतो?
यावर गणपती बाप्पांनी एक उपाय सुचवला. जर कोणी चुकून त्या दिवशी चंद्राला पाहिले तर या दोषापासून वाचण्यासाठी त्यांनी स्यमंतक मणीची कथा ऐकावी. असे केल्याने ते या कलंकातून मुक्त होतील. यामुळेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहणे निषिद्ध मानले जाते. ही कथा आपल्याला शिकवते की आपण आपल्या रूपाचा किंवा गुणांचा कधीही गर्व करू नये आणि आपण कधीही कोणाच्याही शारीरिक रूपाची चेष्टा करू नये.